आहेत सरकारनं स्थगिती दिली आहे पण स्थानिक निवडणुका ज्या होणार आहेत स्थानिक स्वराज्य संस्थाच्या त्या पार्श्वभूमीवरती अपप्रचार होणार म्हणून केल्या असतात बिलकुल आहे सगळं वाटून झालेलं आहे लोकांनी खूप रोल केलं यांना आणि दारूतून पैसे कमवायचा या सरकारचं धोरण आहे यांचे खायचे दात दाखवायचे दात वेगळे आहेत हा हे राज्यच नशेडी करायचं बेसन युक्त करायचं म्हणून महाराष्ट्रात सगळ्यात जास्त देशामध्ये सगळ्यात जास्त ड्रग कुठल्या राज्यात येत तर तो महाराष्ट्र आहे त्याच्यामुळे महाराष्ट्रातील तरुणाई संपवण्याचं व्यसनाधीन करायचं या सरकारचा प्लॅन आहे आणि म्हणून त्यांच्या कॅबिनेटमध्ये नवीन दारूचे परवाने देण्याचा निर्णय झालेला आहे आता लोकांनी त्यांच्यावर ट्रोल केलं आणि म्हणून या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लक्षात घेता तात्पुरतं थांबवण्याचं सोम हे सरकार करते नागपुरात ओबीसी साठी मराठ्यांचा जिया काढला त्या विरोधात ते मोहीम मला तर वाटतं भुजबळांनी ही नोटंकी सोडली पाहिजे तुम्हीच मंत्रिमंडळात आहात फलतूच नोटंकी करून लोकांना दिशाभूल आ... करू नका महाराष्ट्रामध्ये त्यांनाही माहित आहे की मराठा आणि ओबीसी मध्ये भांडण लावून जे मित्र आहेत मोदींचे त्यांना महाराष्ट्र विकण्याचं काम कमी पैशामध्ये विकण्याचं काम सुरू झालेलं हे त्यांनाही माहित आहे पण आज शैक्षणिक व्यवस्थेमध्ये ओबीसीच आपण पाहिलं ते मंत्री आहेत स्वतः मुलांच्या स्कॉलरशिप दिल्या जात नाही परदेशी असतील राज्यातल्या असतील देशातल्या असतील त्या स्कॉलरशिप सुद्धा दिल्या जात नाही तुम्ही मंत्रिमंडळात म्हणून या सगळ्याचा नोटंकी करण्यापेक्षा जनतेची ओबीसी समाजाची दिशाभूल करण्यापेक्षा आपण मंत्रिमंडळात असल्यामुळे आपण हा निर्णय काय घ्यायचं ते त्यांनी करायचं आहे मंत्रिमंडळात आहे आणि हे सगळं असताना या पद्धतीचं सरकार ज्या सरकारमध्ये आहे त्याच सरकार अरे त्या नाना पटोलेंनी तर जातीन या जनगणनेचा विधानसभा अध्यक्ष म्हणून प्रस्ताव स्वतः मो केला होता खुर्चीवर बसून त्या ठिकाणी निर्णय करायचे असतात या पद्धतीचे दिशाभूल करण्याचं काम करण्याची गरज नाही सरकारने विशेष करून दोन विभाजन करायची व्यवस्था केली आहे मराठा नेत्यांना वेगळं कामाला लावलं आणि ओबीसी नेत्यांना वेगळं कामात लावलं मंत्रिमंडळातल्या आणि त्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये मा, जो सामाजिक समतोल आहे बिघडवण्याचं काम हे सरकार करते आहे आणि म्हणून माझा मुद्दा असा आहे की ओबीसी असतील की मराठा असतील यांनी समजलं पाहिजे या सरकारचं जे दाखवायचे दात वेगळे खायचे दात वेगळे हे तुम्हालाही आपल्यालाही कळलं पाहिजे आपल्यात आपसात भांडण लावण्याचं काम या सरकारने सुरू केलेलं आहे ओबीसीलाही काही भेट भेटणार नाही मराठ्यांनाही काही भेटणार नाही अशी परिस्थिती आज महाराष्ट्रात झालेली आहे सामाजिक समतोल बिघडण्या बिघडवण्यामध्ये या सरकारला यश प्राप्त झालेलं आहे आणि म्हणून भुजबळ साहेब तुम्ही मंत्रिमंडळात आहात त्यामुळे तुमचा निर्णय तुम्ही काय करा तो करा नाना पटोलेने ओबीसीच्या प्रश्नावर मोदी भांडण केलं जीएसटीवरच भांडण केलं आणि नाही जमलं तर खासदार की सोडली तुम्ही सोडाय का नको सोडा माझा तो मुद्दा नाही तुम्हाला काय करायचं तुम्ही ठरवा पण या पद्धतीच जनतेमध्ये दिशाभूल करू नका आणि सरकारमध्ये तुम्ही असल्यामुळे तिथंच भांडा आणि हा वेळ गमावू नका लोकांचा आणि ओबीसीना या पद्धतीनं वाऱ्यावर सोडू नका हेच आव्हान आमचं आहे नाना भाऊ मुंबईत महापौर हा मराठीच आणि शिवसेनेचाच झाला पाहिजे असं राऊत म्हणतो त्यांनी काय बोलावं तो त्यांच्या पक्षाची भूमिका आहे आणि जनतेनी काय ठरवायचं ते जनतेच हरकत आहे त्यामुळे त्यांनी त्यांचा विषय आहे ना त्यांच्या पक्षाने मांडलेली भूमिका आहे राऊतांनी स्वतःची मांडली की मला माहिती नाही पण असं मी मानतो की पक्षाने मांडली पक्षाची मांडली असेल तर त्यांचं मत आहे त्यांच्या पक्षाचं आम्हाला वाटतं की काँग्रेसचा महापौर व्हावा त्यामुळे विषय त्याला निवडणुकीमध्येच जनताच त्याला खोल दिली बिहार प्रमाणे महाराष्ट्रात सुद्धा व्हिडिओ कॉन्फरन्स करून जिल्हाधिकारी विभागीय अधिकारी सोबत महाराष्ट्र निवडणूक आयोगाने बोलणी केली कुठलाही लेखी ऑर्डर दिला नाही आणि आर जो आहे तो आता महाराष्ट्रात सुद्धा लागू करण्याचे आदेश दिलेले आहेत पंधरा दिवसात दोन हजार दोन ची वोटर लिस्ट ला घेऊन आता विधानसभेच्या निवडणुकीच्या याच्यामध्ये आलेल्या तफावत हे तपासण्याच्या बाबतचे आदेश दिले आणि पंधरा दिवसात डीओल आणि तहसीलदार आणि एस ओ यांच्या माध्यमातून ही यादी मागवण्याचं काम मुख्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून केला गेलेला आहे आम्हाला एसीआरचा विरोध नाही पण मेलेली माणसं जिवंत दाखवली जातात जिवंत माणसं मेलेली जातेली दा, मेले दाखवतात जे बिहारमध्ये झालं आणि माननीय सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनास ते आणून पण देण्यात आलं आणि मेलेली माणसं सुप्रीम कोर्टामध्ये जिवंत झालेली आहे सांगायचं तात्पर्य असं की मोदी सरकारचा जो फंड आहे त्या फंड्यामध्ये असंच केलं गेलेलं आहे की आपल्या विचाराचे मत ठेवायची आणि बाकीची मत त्याच्यातून काढून टाकायची ही जी काही नवीन परंपरा आणलेली आहे ती महाराष्ट्रात अजिबात चालता कामा नये आणि म्हणून मी आज तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला सुद्धा मी या ठिकाणी जागरूक करण्यासाठी मी आपल्या समोर आलेलो आहोत मूळ प्रश्न असा आहे की याने केलं पाहिजे जी काही डुप्लिकेट नावं आलेली आहेत चुकीची नावं आलेली आहेत ही नावं कमी केली पाहिजे याला आमचा कुठेही विरोध नाही पण हे पंधरा दिवसात पी माध्यमातून जी यादी मागवण्याचा प्रयत्न निवडणूक आयोग त्याला आमचा विरोध आहे गावात या शहरामध्ये प्रभागामध्ये या पदाची यादी जाहीर करावी आणि जाहीर करून ते लोकांच्या समोर ठेवावी आणि नंतर लोकांच्या याच्यानंतर ही यादी निवडणूक आयोगाने मान्य करावी ही मागणी आमची आहे पण आता महाराष्ट्रामध्ये गेल्या चार वर्षापासून लोकल बॉडीज निवडणुका झाल्या नाही मान्य सुप्रीम कोर्ट आणि राज्य सरकारला निवडणूक आयोगाला सुद्धा डेडलाईन दिलेली आहे पण या पद्धतीच मतदानाच्या याच्यामध्ये बिहार प्रमाणे महाराष्ट्रात घोळ करून महायुतीचं सरकार निवडणुका जिंकताय का जिंकण्याचा प्रयत्न करताय का हा करता प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेला आहे आणि म्हणून निवडणूक आयोगाला मी आजच पत्र आ, मेल केलेला आहे की यादी पंधरा दिवसात नाही याला जाहीर करून लोकांच्या समोर गावात आणि प्रभागामध्ये जाहीर करावी आणि लोकांच्या समोर तिला प्रकाशित करावं ही मागणी आमची आहे आपण हे सगळं दालमे काला आहे मोदीच्या राजात ते मत कशी चोरतात आता तर बिहारमध्ये नाही पूर्ण देशात नेपाळमध्ये सुद्धा ते आवाज पोचला की वोट चोर गद्दी चोर हा जो नारा आहे हा नारा आता सगळीकडे पसरत चाललेला आहे आणि म्हणून आता तरी ह्या निवडणुका पारदर्शक व्हाव्यात लोकांना आपलं मत बजवता आले पाहिजेत त्यांना आपला प्रतिनिधी निवडता आला पाहिजे पण मेलेली माणसं जिवंत दाखवून आणि जिवंत माणसं मारून द... मेलेली दाखवून ज्या पद्धतीनं मत चोरी केली जाते त्याला आळा पडला घातलाच गेला पाहिजे आणि म्हणून लोकांनी सुद्धा याच्यात जागरूक राहावी ही हे आवाहन आम्ही या ठिकाणी करतो काल मीनातळ्याचा थाक्रे जो अवमान करण्यात आलेला होता त्याच्यामध्ये ज्या व्यक्तीला पकडण्यात आलेला आहे तो बाळासाहेब ठाकरे यांच्या पूर्वश्रमीच्या बॉडीगार्ड समोर येते मूळ प्रश्न असा आहे की बॉडीगार्ड चा नातेवाईक असेल काय असेल आपल्याला लक्षात असेल बिहार मध्ये नरेंद्र मोदीच्या आईला शिवाय आणण्याचा काम केला गेलेला आहे तो बीजेपीच्या आय सेलचा चा माणूस होता या पतीचा उद्रेक आणि एक प्रकारच्या जनभावना पडतो जनतेचे मूळ प्रश्न बाजूला सरण्यासाठी महाराष्ट्रात आणि देशामध्ये या पतीचा प्रयत्न केला जातोय मीनाताई ठाकरेंच्या प्रतिमेवर ज्या पद्धतीनं काळ फेकण्याचं काम झालेलं आहे त्याचा आम्ही निषेधच करतो महाराष्ट्रातलं कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे हे याच्या माध्यमातून आपल्याला सिद्ध झालेलं आहे त्यामुळे मला असं वाटतं राज्य सरकारचं फेल्युअर हो आहे आणि आता कोणाचा नातेवाईक दाखवून या पद्धतीनं त्या विषाला डायवर्ट करण्याचं काम सरकार करत असेल तर या गोष्टीचा आमचा विरोध आहे महाराष्ट्रात हे होता नये अशा पद्धतीचं होता नये या पद्धतीचं सरकारनीच काळजी घेण्याची गरज आहे शरद पवार म्हणाले की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या याच्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी शक्य असेल महाविकास आघाडी म्हणूनच लढण्याचा प्रयत्न राहील पण ज्या ठिकाणी निर्णय नाही होऊ किंवा ते स्थानिक पद हे सुरुवातीपासून मी पीसीसी होतो त्यावेळेसही सांगत होतो आजही आमची भूमिका स्पष्ट आहे की स्थानिक कार्यकर्त्यांच्या विचारांनीच त्या निवडणुका लढल्या जातील ज्या ठिकाणी कार्यकर्ते म्हणजे जे आम्हाला अलायन्स करायचं नाही तिथे अलायन्स होणार नाही त्यामुळे लोकल बॉडीज या निवडणुका कार्यकर्त्यांच्या असतात आणि पार्टी म्हणून आम्हाला ती भूमिका घ्यावी लागते शरद पवार बोलतात त्याला काही विरोध करायचं कारण नाही ते कार्यकर्त्यांची निवडणूक कार्यकर्त्यांच्या पदी लढली जाते मुंबईमध्ये असं दिसतं मुंबई आणि आजूबाजूचा जो परिसर आहे त्या ठिकाणी दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित निवडणूक लढवू इच्छितात ते जे नवीन ठाकरे बंधू आहेत महाविकास आघाडीचा पार्ट होतील की तो शिवसेना मला त्याच्याबद्दल जास्त प्रतिक्रिया देण्याचं कारण नाही आणि हा निर्णय आमचा हायकमांड घेतील त्यामुळे मला असं वाटतं की दोन भाऊ एकत्रित येत आहेत त्यांचं मनोमिलन होत आहे त्याला विरोध कोणाला करायचं कारण नाही राहिली निवडणुकीची भूमिका हे आमचं हायकमांड डिसाईड करतो कुठेतरी काल नरेंद्र मोदींचा वाढदिवस शरद पवारांनी शुभेच्छा दिल्या आणि त्यांना शरद पवारांना जेव्हा पंच्याहत्तर वर्षाचा नंतर मोदी रिटायरमेंट घेतील का असा प्रश्न विचारला तर शरद पवार म्हणाले की मी अजून रिटायरमेंट नाही घेतलं तर मी त्यांना म्हणू शकत नाही वाटतं मला त्याच्यात जायचं नाहीये पण मोदी सरकारनी जे अग्निवीर आणलं आणि बावीसव्या वर्षी चोवीसव्या वर्षी तरुणांना रिटायर करते आहे त्या माध्यमातून तर आता मोदींजीने विचार करायची गरज आहे की तुम्ही तरुणांना रिटायर करता बावीसव्या चोवीसव्या वर्षी तर तुम्ही काय करायचं तुम्ही ठरवायचं आहे लोकशाहीत आम्ही काही त्यांना म्हणू शकत नाही की तुम्ही रिटायरमेंट घ्या पण त्यांच्या पक्षामध्ये मुरली मनोहर जोशी असतील असे अनेक नेते ते मार्गदर्शक मंडळामध्ये टाकले वाराणसी मध्ये पहिले मुरली मनोहर जोशीच त्या ठिकून खासदार होते पण त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही सोडा तुम्ही आता मार्गदर्शक मंडळामध्ये आहे तुमचं वय झालेलं आहे त्यांचं पंच्याहत्तर होतं होत त्यावेळेस तर त्यांना जसं बाजूला केलं अडवाणीजींना बाजूला केलं त्या पक्षात काही धोरण झालं असेल तर आम्हाला माहिती नाही पण तुमचा एवढाच मुद्दा आहे की तरुणांना ते बावीसव्या वर्षी चोवीसव्या वर्षी अग्निवितच्या माध्यमातून रिटायर करतात आहे तर त्यांनी त्यांचा विचार करावा निधी वाटपावरून विरोधकांमध्ये असं म्हटलं जात की नव्या आमदारांना जास्त मत दिलं जात आहे निधी वाटप होत आहे काय आपल्या परवाच माझं विनिजून बिलावर एक मिटिंग अजित पवार बद्दल बरोबर झालेली होती सगळे सचिव होते त्यांच्या बोलण्यावरून असं लक्षात येतं की राज्याची आर्थिक परिस्थिती भयानक आहे राज्य आठ लाख कोटीच्या ओव्हर कर्जात गेलेलं आहे त्याच म्हणजे आता सगळं आर्थिक बॅलन्स या राज्यातलं बिघडलेलं आहे राज्यामध्ये सगळीकडे खड खड्डेच खड्डे आहेत ग्रामीण भाग असो शहरी भागात असो नॅशनल हायवे असो या सगळ्या भागामध्ये आपण पाहिलं तर गट्ट्यांचं साम्राज्य आपल्याला पाहायला मिळते आहे सरकार त्याला सुद्धा पैसे द्यायला तयार नाही राज्यामध्ये दुष्काळाची परिस्थिती आहे तोंडातला घास शेतकऱ्याचा हिसकला गेलेला आहे काल सरकार स्वतःच मराठवाड्यामध्ये लोकांच्या बांधावर फिरताना आपण पाहत होतो आणि त्यांनी घोषणा पण केली की के आम्ही पाठीशी आहोत आता काय पाठीशी आहे तात्काळ मदत केली पाहिजे दिसते आहे सरकार तिथं मोक्यावर केल्यानंतर आता पंचनाम्याची वाट बघायची काय सोयाबीन गेला कापूस गेला उडीद मूग गेला द्राक्ष गेले कांदा गेला थोडस आहे पण अजून पंधरा दिवस पाऊस आला तर धानाची शेती जाणार या वर्षी बंपर क्रॉप महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या हातात आला असता महाराष्ट्राची जीडीपी त्याच्यानं वाढली असती पण आता नैसर्गिक आपत्तीमुळे ज्या पद्धतीचं चित्र उभ्या महाराष्ट्रात निर्माण झालेलं आहे ते भयावह आहे आणि मी परवाच मुख्यमंत्री मोद्यांना पत्र दिलेलं आहे की आपण पंचनामे सोडा तातडीनं मदत शेतकऱ्यांना केली पाहिजे आभाळच फाटलेलं आहे या राज्याचं कर्ज घेऊ घेऊ आता हे समृद्धी मार्ग असतील शक्ती मार्ग असतील हे सगळे कर्ज घेऊन घेतलं जात आहे त्यामुळे तुम्ही या सगळ्या भौतिक सुविधेसाठी कर्ज घेतलं जाते तर जिवंत माणसासाठी त्याला शेतकऱ्यांना अन्नदात्याला वाचवण्यासाठी कर्ज घ्या पण या शेतकऱ्यांना तातडीनं मदत करा आणि त्यांचं कर्ज माफ करा ही भूमिका आमची आहे Yes. <laughs>